वणीतील टिळक चौकात संविधान न्याय जनजागृती यात्रेला काँग्रेसचा उत्साही प्रतिसाद. संजय खाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले भव्य स्वागत. भारत जोडो अभियान व सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित संविधान न्याय जनजागृती यात्रा यवतमाळ जिल्ह्यात सुरू असून 28 ऑक्टोबर रोजी यवतमाळ येथून प्रारंभ झालेली ही यात्रा विविध तालुक्यांतून प्रवास करत नेर येथे समारोप पावणार आहे. वणी शहराच्या टिळक चौक येथे आगमन झाल्यावर काँग्रेस प्रदेश सचिव संजय खाडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. एकच मिशन, संविधानाचे संरक्षण या घोषवाक्याखाली शहरातील प्रमुख मार्गांवरून रॅली काढण्यात आली व नागरिकांना संविधानाबाबत जनजागृती करण्यात आली.
आज माननीय खंदारे साहेब यांच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रा पूर्ण यवतमाळ जिल्हाभर भ्रमण करत आहे. या न्याय हक्कासाठी भारत जोडो यात्रेचं आयोजन माननीय खंदारे साहेब व त्यांचे सहकारी यांनी जे केलं आहे, भारत जोडो यात्रेचं जे सुरुवात आमचे नेतृत्व राहुलजी गांधी यांनी काश्मीर टू कन्याकुमारी हे संविधानाचा अधिकार, लोकशाहीवर होत असलेले आघात हे जनजागृती करण्यासाठी, हा अधिकार प्राप्त करण्यासाठी हे भारत जोडो यात्रेचं सुरुवात केली. आमचे राहुल गांधी माननीय यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी जे भारत जोडो यात्रेची सुरुवात केली किंवा गावागावात जाऊन सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मौलिक अधिकार छीनल्या जात आहे, लोकशाही खतम होण्याच्या मार्गावर आहे. हे वाचवण्यासाठी हे सर्व एकत्र येऊन काँग्रेस समर्थित हे सर्व लोक एकत्र आले. या माध्यमातून भविष्यात येणारा काळ हा कठीण आहे. हे जे सरकार, जुलमी सरकार याने होत असलेले अत्याचार, अन्याय सहन न करता यांच्यावर प्रतिकार करण्यासाठी व सर्वसामान्य आदिवासी असो, महिला असो व सर्वसामान्य शेतकरी असो, सर्वांना एक मूलभूत अधिकार काय अबाधित राहण्यासाठी हे भारत जोडो यात्रा आहे. आज खंदारे साहेब व त्यांचे सहकारी सर्व आले. आम्ही वणीत चांगलं त्यांचं स्वागत केलं. हे यात्रा पूर्ण यवतमाळ जिल्ह्यात पूर्ण फिरणार आहे न पूर्ण जनजागृती करणार आहे. म्हणून आज शिवाजी महाराज या पुतळ्यावर त्यांचा आदर्श ठेवून त्यांचा हार घातला व त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. याच्याबद्दल सर्व खंदारे साहेबांचे, त्याच्या टीमचे मी पूर्ण धन्यवाद मानतो.
भारत जोडो अभियान हे एक देशातली सर्वात मोठी नॅशनल NGO आहे आणि यवतमाळ जिल्ह्यातील सामाजिक संघटनासोबत घेऊन आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये जे कायदे आणून आपल्या जनतेवर जे गळेचेपीचा प्रकार झालेला आहे, त्या संदर्भामध्ये संविधान घराघरात पोहोचविणे हे आमचं महत्त्वाचं मिशन आहे. आपण संविधानामधली 19 कलम कमी जर केली तर आपले मूलभूत हक्क नष्ट होतात आणि ते जर हक्क नष्ट झाले तर आपणाला ह्या कोणत्याही प्रकारच्या आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवता येत नाही. म्हणून आम्ही संविधान हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन आम्ही जनजागृती यात्रा काढलेली आहे. या यात्रेचा उद्देश असा आहे की पाऊस खूप आलेला आहे, कास्तकारांचा कणा मोडलेला आहे, जो या देशाचा कणा आहे आणि सरकारनं तात्काळ शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी दिले पाहिजे, शेतमालाचा भावाचा कायदा केला पाहिजे. त्यानंतर OBC वर्ग जे आहे, आज देशामध्ये जाती जातीत भांडणं लागलेले आहे, हे भांडणं नष्ट करण्यासाठी OBC जात न्याय गणना झाली पाहिजे आणि 50% मर्यादा कमी करण्यात आलेले पाहिजे. या दृष्टीने आम्ही या शहरामध्ये आलेले आहे. सरकारचा दुसरा मुद्दा आहे, शिक्षण जिथे झिरो पटसंख्या असेल, जिथे 20 झिरो पटसंख्या असेल ते कमी करणे, आमचा त्याला विरोध आहे. शिक्षण हे बचावलंच गेलं पाहिजे, शाळा बंद झाल्या नाही पाहिजे. जनसुरक्षा कायदा जो आहे तो लागू झाला नाही पाहिजे. आम्ही त्याचा विरोध करतो आहे, विरोध करतो आहे, निषेध करतो आहे. हे वणीकरांना सांगण्यासाठी ही यात्रा वणी शहरात आलेली आहे.